मित्रांनो राम राम. मित्रांनो, congresच्या नेत्यांमध्ये म्हणा, मोठ्या नेत्यांमध्ये म्हणा किंवा पार खालच्या नाना पटोले घ्या, पार खालच्या स्तरापासून सुद्धा जर आपण बघितलं तर त्यांना असं वाटतं का हा देश म्हणजे आमची जागीर आहे आणि यातला प्रत्येक नागरिक आमचे आम्ही सांगितलं ते करायला पाहिजे, आम्ही जे समजू तेच सगळ्यांनी समजायला पाहिजे. आणि याच्यातूनच जे काही आणि मोदी साहेबांना किंवा भाजपाला विरोध काय माहिती आहे का मित्रांनो त्यांचा, की त्यांनी हे जे काही त्यांची एंटायटमेंट आहे, त्यांचं जे वर्चस्व आहे ते खतम केलेलं आहे आणि म्हणून सगळ्यात मोठा राग त्यांना नरेंद्र मोदींचा आहे. बा इतर पंतप्रधान पण झाले पण त्यांच्या वर्चस्वाला कोणी धक्का लावला नव्हता, परंतु नरेंद्र मोदी साहेबांनी त्यांना एक सामान्य नागरिक म्हणूनच राहिलं पाहिजे देशामध्ये असं जे काही त्यांचं जे काही होतं सगळं वलय ते नष्ट करण्याचा प्रयत्न केला आणि तिथून खरी नरेंद्र मोदींचा द्वेष congres लोक करायला लागला आणि त्याच्यातूनच पंतप्रधानांच्या द्वेषापायी यांनी भारताच्या राष्ट्रपती महिला ज्या आदिवासी समाजातून येतात, काबड कष्ट करून त्या उच्च लेवलपर्यंत पोहोचलेल्या आहे. असे काही ते पुअर नाही, म्हणजे कोणी राजकीय घराण्यातून आलेलं नाही, काबड कष्ट करूनच आलेले आहे. शिक्षक म्हणून त्यांनी त्यांचं जर चरित्र वाचलं मित्रांनो तर अंगावर शहारा उभा राहतो. अशा महिलेचा एक congresची जी काय आहे घराण्याची, एका पंतप्रधानांची पत्नी म्हणा किंवा पंतप्रधानांची माजी पंतप्रधानांची सून म्हणा किंवा काय जे काही congresचं घराणं आहे प्रथम असं म्हणतात सगळे लोक, त्या घराण्याची सूनबाई माननीय सोनिया गांधींनी ज्या प्रकारे राष्ट्रपतींचा अपमान केला त्याला शब्द नाही त्यांचा निषेध करण्यासाठी मित्रांनो. या संदर्भात थोडीशी आपण चर्चा करू. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, राहुल गांधींचं जे काही आज जातीय जनगणना म्हणा किंवा संविधान बचाव आंदोलन म्हणा, याचा खोकलेपणा किती आहे ह्या अनेक उदाहरणाहून दिसून येतो. म्हणजे फक्त ते काय संविधानाची पुस्तिका घेऊन खिशात घेऊन हिंडतात, परंतु त्यांनी ते वाचलं का नाही माहीत नाही, परंतु त्यातील जे काही देशाचे नागरिक आहे यांच्यासाठी आपण काहीतरी करायला हवं हे काही त्यांची फक्त म्हणतात, परंतु त्यांचं वर्तन किती विरुद्ध आहे त्याचं हे आपण बघता मित्रांनो. आणि पदोपदी हा देश म्हणजे आमचा गुलाम आहे, आम्ही देशाचे राजा आहोत आणि आमचा तो जन्मसिद्ध हक्क आहे, यावर कोणी आम्हाला त्याच्यापासून दूर लोटू शकत नाही. जर दूर लोटलं तर तुम्ही मौत के सौदागर होतात, तुम्हाला जनता काठीने मारणार, लाठीने मारणार रस्त्याने, असं संबोधलं जातं. हे सगळ्या गोष्टी काल ऐकल्या मित्रांनो. म्हणजे काय जे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे त्याच्या अगोदर राष्ट्रपती माननीय राष्ट्रपती ह्या पक्ष म्हणजे सरकारचं ध्येय धोरणं संसदेमध्ये मांडतात आणि त्याची प्रतिक्रिया विचारताना तर राहुल गांधी तर ते बोरच म्हटले, बोरिंग म्हटले, एकच शब्दात बोलले ते बोरिंग, जसं काही ते करमणुकीसाठी याच्यासाठी लोकसभेमध्ये जातात. खरं खरं म्हणजे त्यांना लोकशाही म्हणा किंवा राजकारण म्हणजेच करमणूक आहे त्यांच्या दृष्टीनं, आहे का नाही? ते किती गंभीर गांभीर्याने निवडणुका लढवतात, बोलतात, हा एक संशोधनाचा विषय. परंतु congres जनांना राहुल गांधी म्हणजे त्यांना मोठा देव वाटतो किंवा हे देशाचं भवितव्य वाटतं, देशाला तेच उच्च लेवलवर नेऊ शकतात असं congres जनांना वाटणं साहजिकच आहे. आणि congres जनांनीच त्यांच्या पुढे जे काही वलय केलं त्यामुळं सामान्य व्यक्ती काय आहे, सामान्य जनता काय आहे, लोकशाही म्हणजे काय आहे, घटना म्हणजे काय आहे, किंवा वेगवेगळे म्हणजे पदाधिकारी आहे, वेगवेगळे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, सरन्यायाधीश, न्यायाधीश, जे काही संवैधानिक पदावर बसलेले व्यक्ती हे म्हणजे आपल्या बाव हाताचे बावलेच असे ते समजतात. त्याला त्याला कारण पण आहे. ते आता काय पूर्वीपासून त्या नेहरू घरा घराण्याचे जे काय एक वलय निर्माण केलं होतं भारतीय लोकांनी, त्याला आता तडा गेलेला आहे, परंतु त्या सगळ्याच्यातून ते बाहेर पडायला तयार नाही. त्यामुळं त्यांच्या मनात येईल त्याच्यावर ते आरोप करतात. आणि काल पण त्यांनी बोरिंग म्हणून सांगितलं, त्यांच्या आईने <coughs> पुअर थिंग म्हणून सांगितलं, राष्ट्रपतींना संबोधले. त्याच्यावर प्रचंड मोठा गदारोळ सध्या चालू आहे की सोनिया गांधींची थिंक खरं म्हणजे याच पुअर थिंकची आहे. म्हणजे ज्या रा राष्ट्रपती देशाची प्रमुख नागरिक असते, प्रथम नागरिक असते आणि संविधान पदावर सर्वोच्च स्थानी असतं राजकीय याच्यामध्ये, भलं त्यांच्या अधिकार पंतप्रधानांनी जे सांगितलं ते त्यांना करावं लागत असेल, परंतु आपल्या संविधानाप्रमाणे त्या देशाच्या प्रमुख आहेत, अशा व्यक्तीचा अपमान करणं बरोबर नाही. आपल्याला पण समजू शकतो मित्रांनो. आणि त्या पण एक आदिवासी व्यक्ती त्या स्थानावर बसलेली आहे, काबड कष्ट करून स्वतःच्या कर्तृत्वाने तिथपर्यंत ते आलेले आहे. असं नाही का यांनी ज्या प्रकारे राष्ट्रपती बनवले, तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, ज्ञानी झैलसिंगचे जे काय राष्ट्रपती झाले होते त्यांच्या संदर्भात तो किस्सा मोठ्या प्रमाणात सांगितला जातो की त्यांनी असं म्हटलेलं की इंदिरा गांधींनी मला त्यांच्या घरात झाडू जरी मारायला सांगितलं तरी तो मी मारू मारील म्हणे, असं त्यांचं वक्तव्य प्रसिद्ध झालेलं आहे. त्यानंतर आपल्या महाराष्ट्राच्या प्रतिभाताई एक सुसंस्कृत म्हणून त्यांचं नाव गणलं जातं, परंतु त्यांच्या संदर्भात पण अनेक किस्से आहे का ते स्वतः इंदिरा गांधींच्या घरी स्वयंपाक करत होत्या वगैरे, म्हणजे कामाला नाही बरं का, म्हणजे तुम्ही म्हणशाल परत, पण तिथं स्वयंपाक करत होत्या इंदिरा गांधींच्या. म्हणजे त्या इतक्या जे काय आम्ही यांना मोठं केलेलं आहे, हे जे काय ती त्यांची मानसिकता आहे की आम्ही म्हणजे सर्वोच्च आहे, आम्ही ज्याला सांगू तो राष्ट्रपती होईल, आम्ही ज्याला सांगू तो पंतप्रधान होईल, आम्ही ज्याला सांगू त्या गोष्टी होईल, काय सगळ्या गोष्टी जे काही संविधानिक पदावर लोक बसलेले ते आम्ही सांगू तेच होणार. ही जी काय त्यांची मानसिकता तयार झाली होती आणि त्याला दहा वर्षामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात तडा गेलेला आहे आणि त्या सगळ्या हवालदिलीतून हे सगळं काही उभं राहिलेलं आहे मित्रांनो. अजून पण त्या मानसिकतेतून ते बाहेर पडलेले नाही का आता सत्ता दुसऱ्याचे आलेले, लोकशाहीचा विजय झालेला आहे, जरी ते म्हणतात की लोकशाही खतरे में आणि पण खरं म्हणजे आता बघा मित्रांनो, प्रत्येक गोष्टीत पंतप्रधानपदी म्हणतात सगळे की यांनी हे केलं, काय निवडणूक आयोग मॅनेज केला, कोर्ट मॅनेज केले, जे काही वेगवेगळ्या घटनांचे पदाधिकारी आहेत, सी बी I I <clears throat> आपल्या सुप्रिया सुळे आईस म्हणतात ते, हे सगळे त्यांच्या यांच्या मर्जीतले अधिकारी तिथं बसवलेले असं यांना वाटतं. आणि राहुल गांधीचे स्वतः आरोप करतात की सगळे आर एस एसचे विचारधारेचे लोक ह्या मोठमोठ्या पदावर यांनी नेऊन बसवलेले, त्यामुळं सगळं काही त्यांचं चालतं असं ते आरोप करतात. परंतु त्यांची मानसिकता कशी काय, आत्तापर्यंत आम्ही करत होतो ना ते, आता हे करायला लागले म्हणजे मग आमचं कुठेतरी दुखतं ना, बरोबर आहे ना. त्या सगळ्या विचारधारेतून हे शब्द बाहेर येतात मित्रांनो. म्हणजे पुअर थिंग्स किंवा पुअर लेडी, थकलेले होत्या बाबा असं तसं, आणि बोरिंग, बरोबर आहे की नाही. आता त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी काय केलेलं आहे, राष्ट्रपतीच संभाषण पहिल्यांदा भाषण करतात ना, मग ते काय त्यांच्या पदाचं सांगतात का, हे सरकार सांगतात तेच त्यांना वाचावं लागतं किंवा बोलावं लागतं ना, का ते स्वतःचं मनाचं सांगतात. परंतु आम्ही म्हणजे इतर नागरिक नागरिकांपेक्षा वेगळे आहोत, आम्ही देशाचे कर्ते धरते आहोत, प्रथम नागरिक, प्रत्येक प्रथम परिवार, जे काय वलय आपल्या इथलच्या बुद्धिमंतांनी त्यांना जोडलेलं आहे ना, त्यामुळे ते आणखीन वर गेलेले. त्याच्यात मानसिकतेतून खालचे नाना पटोले सारखे लोकसुद्धा पंतप्रधानांच्या शिव्या द्यायला पुढं मागं पाहत नाही. म्हणजे इतकी स्थिती काँग्रेसची झालेली आहे आणि आज त्याच कारणामुळं सगळं पक्ष रसातळाला गेलेला आहे मित्रांनो. म्हणजे आपण जर बघितलं तर समाज इतका प्रगल्भ झालेला आहे, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आलेला आहे आणि मागच्या घटना सगळ्या त्या मिळू शकतात, तुम्ही सर्च केलं गुगलवर, इतकी प्रगल्भ जनता झालेली आहे. आणि एक शब्द तुम्ही जर बोलला, तुम्ही सांगितलं, तर त्याचं पूर्ण पाळंमुळं लोक खणून काढतात आणि तेच तुमच्यावर उलटलं जातं. एक शब्द बोलला सोनिया गांधी, परंतु त्यांची मानसिकता त्याच्यातून उजागर झालेली आहे. त्या मानसिकतेच्या याच्यातून ते जे काय वेगवेगळे राष्ट्रपती त्यांनी पदावर बसवले ते सुद्धा त्यांच्या घरचे कशा प्रकारे त्यांना हे करत होते, म्हणजे राष्ट्रपतीला न मानता, म्हणजे पहिल्यापासून, म्हणजे फक्त सोनिया गांधीच नाही तर पंडित जवाहरलाल नेहरूंसुद्धा राजेंद्र प्रसाद साहेबांचा कशा प्रकारे अपमान केलेला आहे, कुठं कुठं त्यांचं त्यांना हे केलेलं आहे, हे आपण बघतो, वाचतो, ऐकतो. या सगळ्या गोष्टी आत्ता उजागर व्हायला लागल्या मित्रांनो. त्यांची सत्ता होते तोपर्यंत हे प्रसार माध्यमात म्हणा किंवा इतर ठिकाणी येत नव्हतं, परंतु आता सगळं काही आहे. ह्या साठ सत्तर वर्षामध्ये त्यांनी काय गोष्टी केलेल्या आहेत, त्यांच्या घराण्याने या देशाला कशा प्रकारे ट्रीट केलेलं आहे वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या लोकांना, उच्चपदस्थ लोकांना, ते सर्वसामान्य जनतेला सुद्धा कळतं. आणि त्यामुळेच त्यांची जी परिस्थिती आज जी झालेली ना मित्रांनो, ती झालेली. तरी नसीब नरेंद्र मोदी साहेबांनी काही राजकीय किंवा हे केलेलं नाही, त्यांना हे केलेलं नाही. फक्त त्यांचं काय जे काय सेन्स ऑफ एंटायटलमेंट आहे त्यांना वाटत होतं ते थोडंसं हे करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे, परंतु त्याच्यातून ते बाहेर पडलेले नाही. आणि आम्ही म्हणजेच देश आहोत असं जी काय त्यांची स्वतःची धारणा झालेली आहे, त्यामुळं सोनिया गांधींच्या मुखातून ते शब्द पडले पुअर थिंग. खरं म्हणजे त्याच पुअर थिंग्स आहेत, त्याच थकलेल्या आहेत, त्याच आपण बघतो त्यांची वाचा बसलेली आहे. आपल्या मुलाला पंतप्रधान करण्यासाठी काय काय करावं आणि प्रत्येक ठिकाणी मुलगा अपयशी होतो, त्या निरा नैराश्यातून ते असं बोललेलं दिसतं मित्रांनो. आणि एका देशाचे राष्ट्रपतींबद्दल असं बोलणं खरंच योग्य नाही आणि त्याच्यावर अनेक लोक सारवासारव पण करतात वगैरे, पण असं चालतंच मित्रांनो, परंतु हे योग्य नाही असंच मला वाटतं. आपल्याला काय वाटतं आपण सांगू शकता, विचार करा मित्रांनो. congresची जी काय मानसिकता आहे त्या मानसिकतेनेच आज हा पक्ष रसातळाला गेलेला आहे. जनतेला किंवा इतर समाजाला तुम्ही तुच्छ समजलं तर जनता हळूहळू तुमच्यापासून दूर जाते. हे अनेक उदाहरण सिद्ध उदाहरणावरून सिद्ध झालेलं आहे. तरी हे लोक मानसिकतेतून बाहेर पडत नाही आणि अजून ते रसातळाला जाऊ शकतात. असो मित्रांनो, विषय जर आवडला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.